वाढलेल्या अपेक्षांचं ओझं असेल, आपल्याला यश मिळत नाहीये याचं डिप्रेशन असेल आणि आयुष्यातला एवढा मोठा कालावधी गेला, एवढं वय झालं आणि तरीसुद्धा आपण काहीच करू शकलो नाही याच्यामुळे आलेली अपराधीपणाची भावना असेल, या सगळ्याचा सामना करताना तुम्हाला हा व्हिडिओ 100% खूप हेल्पफुल ठरेल. कारण मला माहिती आहे की तुमच्यापैकी कित्येक जण आत्ता अशा सिच्युएशनमध्ये आहेत ज्यांना हा फील येतोय की ना कोणी मला ऐकून घेणार आहे, ना कोणी मला समजून घेणार आहे, मी माझे प्रयत्न करत आहे, मी माझा 100% देत आहे, कुठे चूक होते माहिती नाही, नशीब साथ देत नाही आहे आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी माणसं, माझ्याच घरातले लोक मला माझ्यासोबत नाही आहेत, मला साथ देत नाही आहेत आणि मला समजून घेत नाही आहेत. सो आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण म्हणजे आत्तापर्यंत मी खूप वेळा अशा न्यूज ऐकलेल्या आहेत की एखाद्या विद्यार्थ्याने रिझल्टनंतर आत्महत्या केली किंवा काही कारण झालं आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी केलेल्या आत्महत्या खूप वेळा ऐकलं, पण खूप जवळून हा प्रसंग पाहण्यात आला आणि मग या प्रसंगाची, या गोष्टीची दाहकता किती जास्त असू शकते हे जाणवलं. आईवडिलांनी टाकलेलं प्रेशर म्हणा किंवा आपण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही याच्यामुळे आलेला गिल्ट म्हणा, कारणं कुठलीही असतील पण परिणाम त्याचा एकच होतो, तो म्हणजे एक आयुष्य तिथेच संपतं. लाखो हजारो सोडा, पण अगदी एखादं स्वप्न जरी डोळ्यात असेल तर ते स्वप्न पूर्ण तर होतच नाही, पण एक सर्वसामान्य आयुष्य जे आपण जगायला पाहिजे ते सुद्धा आपण जगत नाही. आणि मग ज्यावेळेला याच्यामध्ये खोलवर आपण जातो तेव्हा लक्षात येतं की बऱ्याचदा आपल्याच जवळच्या माणसांनी, ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा असते, त्यांनी आपल्याला समजून घेतलेलं नसतं किंवा कदाचित आपल्याला काय सांगायचं आहे आणि त्यांना काय म्हणायचं आहे याच्यामध्ये कुठलाच ताळमेळ बसलेला नसतो. तुम्ही सुद्धा जर सध्या अशाच सिच्युएशनमधून जात असाल की अपयश येतंय किंवा तुम्ही प्रयत्न करताय पण त्या प्रयत्नांना एक ॲप्रिसिएशन मिळत नाहीये आणि त्यामुळे मग ज्यावेळेला तुम्ही अपयशी होतात तर पुढचा प्रयत्न पुन्हा त्याच जोशने किंवा तेवढ्याच जोमाने करायचा हे ठरवण्यापूर्वी तुम्हाला असं वाटतं की आपण काहीच लायकीचे नाही आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. होतंय काय की एकतर पालकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, मग ते अगदी पहिलीपासूनचा विद्यार्थी, पहिली तर सोडा, मी तर अगदी म्हणजे ज्यावेळेला मी किंडर गार्डनला शिकवलेलं आहे त्यावेळेला मी पाहिलं की ज्युनियर KG असेल, नर्सरी, सिनियर KG या क्लासेसमधल्या स्टुडंटकडून सुद्धा जेव्हा की त्या मुलांना अजून व्यवस्थित बोलताही येत नाही तेव्हा आईवडिलांच्या खूप सगळ्या अपेक्षा असतात. या अपेक्षा वाढण्यापाठीमागचं कारण अर्थातच आजूबाजूला जे काही कॉम्पिटिशन आहे, आजूबाजूला जी काही ग्रोथ दिसत आहे, या सगळ्या गोष्टी आहेत.
आपली जी काही शिक्षण पद्धती आहे, आपण जे काही अडॉप्ट करतोय, जे काही सोशल मीडियावरती पाहतोय, याच्यावरून सगळ्या गोष्टी डिसाईड होतात. आणि ऑब्व्हियसली मग पालकांना असं वाटतं की माझ्या विद्यार्थ्याच्या बाबतीत, माझ्या मुलाच्या मुलीच्या बाबतीत सुद्धा लोकांनी असंच बोललं पाहिजे. आणि बऱ्याचदा या लोकांच्या मतासाठी म्हणून त्या विद्यार्थ्यांवरती दबाव टाकला जातो. आता हे लहान मुलांच्या बाबतीत झालं, पण जेव्हा आपण कमावत्या वयात येतो, आपण ज्यावेळेला वयाची 21शी 22शी पार करतो, त्यावेळेला तिथून पुढे काय होतं? ज्यावेळेला तुम्ही 21शीमध्ये आहात, 22मध्ये आहात किंवा अगदी तुम्ही 25शी ओलांडलेली आहे, त्यावेळेला घरातल्यांचं प्रेशर तर असतं, समाजाचा दबाव असतो हे वेगळं, पण त्याचसोबत आतमधून आपलं जे काही होत असतं हे समजून घेणारं आपल्याला कोणी भेटत नाही. म्हणजे रिसेंटली माझ्या भावाच्या मुलीचं ज्यावेळेला 12th नंतर एका बाहेरच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि तिथे गेल्यानंतर ती आजारी पडली, तिला परत आणलं आणि मग त्यावेळेला डिस्कशन करताना परत हा मुद्दा आला की आपण ग्रॅज्युएशनसाठी म्हणून आयुष्यातली जी काही 4 वर्ष देतोय आत्ता, म्हणजे आता जे 4 वर्षांचं झालंय ग्रॅज्युएशन, या 4 वर्षांमध्ये आपण जे काही शिकतोय किंवा ही जी 4 वर्ष आहेत इथे आपण जो काही अभ्यासाचा स्ट्रेस घेतोय याचा लाईफमध्ये पुढे जाऊन कुठे उपयोग होतोय आणि तो किती प्रमाणामध्ये होतोय. म्हणजे त्या कालावधीमध्ये जर मी एखादं स्किल शिकले, त्या कालावधीमध्ये मी वेगळं काहीतरी केलं तर ऑब्व्हियसली त्याचा मला पुढे जाऊन काहीतरी फायदा होणार आहे. पण ज्यावेळेला मी ती 4 वर्ष अगदी झोकून देऊन फक्त आणि फक्त अभ्यासच करते, तर मला माहीतच नाही की लाईफमध्ये त्या 4 वर्षांमध्ये मी काय कमावलंय किंवा त्या 4 वर्षांमध्ये मी माझी लाईफ एन्जॉय पण केलेली नाही आहे. म्हणजे आम्ही 10वी 12वीच्या रिझल्टबद्दलच बोलत होतो तेव्हाच हा विषय झाला की 10वीचं अख्खं वर्ष 10वीचं वर्ष 10वीचं वर्ष 10वीचं वर्ष म्हणून घालवलं, पण ज्यावेळेला 10वीचा रिझल्ट आला आणि then तुम्ही 11वी 12वी केली, 12वीनंतर 10वीच्या मार्क्सना पण कोणी विचारलं नाही. लाईफमध्ये प्रत्येक व्यक्ती 10वी आणि 12वीच्या मार्क्सवरती सक्सेसफुल होते असंही नसतं, पण त्याच्यामध्ये त्या वर्षामधले कितीतरी दिवस, कितीतरी दिवसांचा आनंद त्यांच्याकडून हिरावून घेतलेला असतो. आणि हेच पुढे जाऊन जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा करतोय तेव्हा सुद्धा पाहायला मिळतं. बरं, हे सगळे झाले प्रॉब्लेम्स. मुद्दा हा आहे की याच्यातून बाहेर कसं पडायचं. जर आता तुम्ही या सिच्युएशनमध्ये असाल की तुम्हाला नाही समजत आहे जे काही आजूबाजूला चाललंय याच्यामध्ये मला कोणी समजून घेणारं नाही, आणि त्याच्यातही जर तुमचे पॅरेंट्स टॉक्सिक असतील तर खूप म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जगणं आणि झगडणं फार कठीण होऊन जातं. कारण मी अशा लोकांना ओळखते, म्हणजे माझा पॉईंट ऑफ व्ह्यू हा प्रत्येक वेळी होता की आपल्या आईवडिलांना नेहमी आपलं चांगलं व्हावं असंच वाटतं आणि कुठलेही आईवडील मुलांसाठी वाईट म्हणून कुठली गोष्ट करत नाहीत आणि हे सत्यही आहे. I am so lucky की मला असे आईवडील भेटले की जे मला समजून घेतात कम्प्लिटली. पण मी असे पॅरेंट्स पण पाहिलेत की ज्यांना फक्त माझं मत खरं आहे हे दाखवून द्यायचं असतं किंवा ज्यांचा इगो इतका मोठा असतो की त्याच्यामुळे ते मुलांच्या फिलिंग्स तर समजून घेत नाहीत सोडा, करिअरच्या बाबतीत तर दबाव असतो सोडा, पण डेली लाईफमध्ये उठल्यापासून झोपेपर्यंत सुद्धा इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये मुलांना प्रेशराईज करणं, हरास करणं इथंपर्यंत गोष्टी जातात. म्हणजे समजा एक मुलगी आहे आणि तिचे पॅरेंट्स आहेत, आई किंवा वडील, त्यांचं दोघांचं कशावरून तरी काहीतरी खटकलं किंवा अशी कुठली तरी गोष्ट घडली जी मुलीला मान्य नाही आहे, तर मी अशा गोष्टी पाहिल्यात की सेकंड डेपासून पॅरेंट्सनी त्या मुलीला प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे ज्या नॉर्मली गोष्टी तिच्या लाईफमध्ये होत्या, ज्याच्याबद्दल कधी तिच्या आईवडील बोलतही नव्हते कदाचित, त्या गोष्टींवरून पण टॉन्ट मारायला सुरुवात केली आहे. त्या गोष्टीवरून पण तू कशी कामाची नाही आहेस, तू कसं हे करू शकत नाही, तू लाईफमध्ये कसं काहीच कमवू शकत नाही, या गोष्टी बोलायला सुरुवात केली. आणि याच्यामुळे होतं काय, एकतर आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी ना आपल्या आईवडिलांकडून व्हॅलिडेशन पाहिजे असतं, त्यांनी आपल्याला ॲप्रिशिएट करावं असं वाटत असतं. आणि जेव्हा तीच गोष्ट मिळत नाही त्यावेळेला आपण म्हणजे एका वेगळ्या दुनियेमध्ये जात असतो, आपण स्वतः डिप्रेशनमध्ये जात असतो. मग आता याच्यातून बाहेर कसं पडायचं? पहिला मुद्दा, तुम्ही या प्रवासामध्ये आहात, तुमच्या बाबतीत अशा गोष्टी घडतात, तुम्हाला समजून घेणारं कोणी नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्ही स्वतःला सांगायची इतर कोणालाही सांगण्यापूर्वी, ते म्हणजे आत्ता जर तुम्ही टेन्शन घेत असाल तर या टेन्शनमुळे तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी होते. हे टेन्शन तुमच्या प्रगतीमध्ये भर टाकत नाहीये, या टेन्शनमुळे तुमचा ग्राफ आणखी डाऊन जातोय, हे पहिल्यांदा तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे मी नेहमी असं सहज बोलत बोलत म्हणते, टेन्शन घेऊन कोणाचं चांगलं झालंय ते आपलं होणार आहे, टेन्शन को मारो गोली, हे मी नेहमी म्हणते. कदाचित मी सुद्धा खूप वेळा टेन्शन घेते, बट he real situation आहे की एखाद्या गोष्टीवरती रडत बसल्याने, एखाद्या गोष्टीचं टेन्शन घेतल्याने, ताण घेतल्याने जर त्याच्यावरती सोल्युशन निघणार असेल तर डेफिनेटली तुम्ही रडा आणि टेन्शन घ्या. पण रडणं, टेन्शन घेणं याच्यामुळे त्या गोष्टीवरती सोल्युशन निघणार नाही, या उलट ती गोष्ट आणखी खराब होणार असेल, then मग तुम्ही शहाणं बनायला पाहिजे की या गोष्टीवरती जास्त विचार करण्यात काही अर्थ नाही. तुम्ही स्वतःला सांगायला पाहिजे हे असं आहे आणि हे असंच आहे, I have to accept that, मला ते एक्सेप्ट करावंच लागेल. म्हणजे मी अशा विद्यार्थ्यांना ओळखते, अशा मुलांना ओळखते ज्यांचे आई वडील, म्हणजे मुलं ज्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण त्यांना विचारायला जातात, अगदी साधी गोष्ट आहे की एखादा ड्रेस नवीन घातलाय आणि त्याच्यासाठी म्हणून आईला किंवा वडिलांना विचारायला की मी कशी दिसते, ठीक दिसते का, तर त्याच्यावरून तिला छान किंवा ठीक दिसते किंवा नाही दिसत आहे व्यवस्थित हे सांगण्याऐवजी तू ड्रेस घातलायस ही गोष्ट बाजूलाच राहते आणि दुसऱ्याच गोष्टीवरती लेक्चर द्यायला सुरुवात होते. मी असं म्हणत नाही की आईवडिलांच्या अपेक्षा असू नयेत मुलांकडून, पण कधी कधी हे इतकं जास्त होतं असं टोकाचं बोलणं किंवा परत परत त्रास देणं की ज्याच्यामुळे मुलांना असं वाटायला लागतं की आपण खरंच काहीच कामाचे नाही आहोत का, आणि आपल्याला ऐकून घेणारं कोणी नाही आहे. आणि मग ही मुलं बाहेर कुठेतरी तो मार्ग शोधतात आणि मग त्याच्यामध्ये त्यांना फसवलं जाण्याचे चान्सेस जास्त असतात आणि अगेन तिथे जाऊन सुद्धा लाईफचा एंडच येतो.
मग वेळीच जर समजा या गोष्टी तुम्हाला नसतील, ते ॲप्रिसिएशन मिळत नाही आहे तुम्हाला, ज्या गोष्टी तुम्हाला आतून फील होते ते नाही मिळत आहे ना, then स्वतःला पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करा की या गोष्टीवरती मी टेन्शन घेऊन काहीच होणार नाही आहे, माझी प्रोडक्टिव्हिटी कमी होणार आहे. मी आणखी एका वर्षात जर एक्झाम क्लिअर करणार असेल तर मला माहिती की हे टेन्शन घेतल्यामुळे मी आणखी 2 वर्ष एक्झाम क्लिअर नाही करू शकणार आहे. जेव्हा की ती एक्झाम क्लिअर केल्यानंतर कदाचित याच्यातले माझे बरेचसे प्रॉब्लेम सुटू शकतात. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा जे आहे तसं स्वीकारायचं. हां, माझे वडील असे आहेत की येतात आणि मला काहीतरी बोलतात, I know ते तसेच आहेत आणि ते तसंच बोलणार आहेत. जस्ट ती गोष्ट एक्सेप्ट करा. त्यांच्या निगेटिव्ह बोलण्याचा त्रास होईल ऑब्व्हियसली, मी असं म्हणत नाही की होणारच नाही आणि शक्यच नाही आहे, तो त्रास होणार, पण तुम्हाला ते एक्सेप्ट करावं लागेल की ते तसंच बोलतात, ते तसंच बोलणार आहेत, ते तसंच बोलत राहतील. मला फक्त ती गोष्ट इग्नोर करायची आहे. त्यांनी मला असं म्हटलं की तू काही कामाची नाही आहेस म्हणून मी कामाची नाही असं होत नाही. या पृथ्वी तलावरती परमेश्वराने निर्माण केलेली प्रत्येक गोष्ट काही ना काही कारणासाठी म्हणून ती आहे, काही ना काहीतरी तिचा उपयोग आहे. तिच्या असण्यापाठीमागे नक्कीच काही ना काहीतरी उद्देश आहे आणि तो तुमच्या असण्यापाठीमागे पण आहे. मी काहीच कामाचं नाही, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण नाही करू शकलो, मी म्हणजे तुम्हाला तुमचा माझ्यावरती फार खर्च झाला वगैरे वगैरे असल्या गोष्टी बोलायच्या आणि मग स्वतःला संपवायचं किंवा मग डिप्रेशनमध्ये जायचं आणि याच्याने समोरच्या माणसाला आणखी जास्त त्रास होणार. याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि बाहेर पडण्यासाठी खूप सगळे वेज आहेत. मेडिटेशन एक बेस्ट वे आहे, शक्य असेल तर मेडिटेशन करा, अदरवाईज कुठल्या तरी नवीन ॲक्टिव्हिटीज शिका, त्याच्यामध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. बरं, इथे पण प्रॉब्लेम आहे, मी हे पण पाहिलं की म्हणजे आत्ता मी समजा घरी आहे, माझं कॉलेज वगैरे सुरू नाही आहे आणि माझा पूर्ण वेळ जातोय, मी जास्त वेळ वाचत बसले तरी प्रॉब्लेम आहे, मी फोनवरती काही बघत बसले तरी प्रॉब्लेम आहे, मी नवीन काही शिकायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये टोकणं हे येणार आहे. पण मग त्याची तुम्हाला सवय करून घ्यावी लागेल की हे असंच आहे, हे कदाचित काही वर्षांनी बदलेल, आत्ता मी त्याच्यावरती म्हणजे मी नाही बदलू शकत या माणसाला. मी नेहमी म्हणते दगडावरती डोकं आपटलं की डोकं फुटतं, दगड फुटत नाही. म्हणून तिथे डोकं आपटायला जाऊ नका. आणि जर तुम्हाला आपटायचं तर मग आधी तुमचं डोकं लोखंडाचं बनवा आणि मग त्याच्यावरती आपटा, की ॲटलिस्ट तुमच्या डोक्याला काही फरक नाही पडणार. सो त्याच्यासाठी तुम्हाला काही वेळ द्यावा लागेल आणि त्या लोकांकडून, त्या अशा पॅरेंट्सकडून किंवा अशा तुमच्या लाईफमधल्या लोकांकडून एक्सपेक्ट करणं थांबवा, अपेक्षा ठेवणं थांबवा की मी एखादी गोष्ट केली तर त्याला त्यांनी ॲप्रिशिएट करावं, त्याचं व्हॅलिडेशन त्यांच्याकडून मिळावं, ही गोष्ट आधीच थांबवा. कारण तुम्ही खूप अपेक्षाने जाता आणि मग त्यांनी तसा नाही रिप्लाय दिला की मग परत तुमचा अख्खा दिवस खराब जातो, कदाचित त्याच्यामध्ये आणखी 2-3 दिवस तुमचे खराब जातात. सो बेटर वे हा आहे की तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष द्या. ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, सामोरं कसं जायचं या गोष्टीला? माझ्यावरती परिणाम होतोय, तो माझ्या चेहऱ्यावरती दिसतोय, याचा जास्त परिणाम होतोय आणखी, आणि मग परत नवीन काहीतरी गोष्टी घडतायत. मग नक्की काय करू? शिका, फेक स्माईल द्यायला शिका, तुमचा फेक प्रेझेन्स दाखवायला शिका, फेक इंटरेस्ट दाखवायला शिका. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही स्पष्ट वक्ते असायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीत तुमची आवड नावड जी आहे ती तुम्ही स्पष्टपणे दाखवायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीत तुमचं स्वतःचं मत असायला पाहिजे, ते तुम्हाला मांडता आलं पाहिजे. पण काही वेळेला तुम्हाला मूर्ख बनावं लागतं, काही वेळेला तुमचंच खरं आहे असं म्हणावं लागतं. आणि ज्या दिवशी तुम्हाला हे कळतं ना की म्हणजे हा एक माणूस आहे जो मला 2 आणि 2 5 आहे म्हटलं तरीसुद्धा मला हो म्हणायचं, त्या दिवशी तुम्ही जगातली सगळ्यात हॅपी व्यक्ती असू शकता. कारण मी असे लोक पाहिलेत की म्हणजे डोक्याचा भुगा होत आला यार सांगून, अरे असं नाही आहे, हे असं नाही आहे, हे असं नाही आहे, पण हे असंच आहे असं जर त्यांचं म्हणणं असेल, then तुम्हाला एक वेळ हे रिअलाईज करून घ्यावं लागतं की अरे या माणसाला नाही समजत आहे सांगून, आणि हा एक अशा कॅटेगरीतला माणूस आहे ज्याला ॲट एनी कॉस्ट माझंच खरं असं म्हणायचं आहे. आणि ती व्यक्ती जर तुमच्या फॅमिलीचा एक पार्ट असेल, तुमच्या लाईफचा एक पार्ट असेल, then it's difficult. पण तरीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील. त्या माणसासमोर फेक स्माईल द्या. तो माणूस असं म्हटला, अरे वा तुम्ही किती स्मार्ट आहे, हे तर मला माहितीच नव्हतं, असं म्हणा. त्या माणसासमोर तुमचा खोटा प्रेझेन्स दाखवा, त्या माणसासमोर तुम्ही म्हणजे खोटा इंटरेस्ट दाखवा कुठल्याही गोष्टीमध्ये. जस्ट होला हो करा आणि सोडून द्या. तुम्ही त्या गोष्टीवरती जास्त विचार कराल तर तुम्हाला त्रास होईल. कारण हे मी माझ्या लाईफमध्ये खूप वेळा एक्सपिरियन्स केले. अरे नाही आहे ही गोष्ट अशी, म्हणजे मी जीव तोडून सांगतेय पण नाही कळत आहे. मग कधी कधी ज्याचा हात मोडेल त्याच्या गळ्यात पडेल हा ॲटिट्यूड आपण आपल्यामध्ये आणणं गरजेचं असतं. आणि त्या माणसाच्या वागण्याने स्वतःवरती परिणाम न होऊ देणं हे त्याच्यासाठी बेस्ट सोल्युशन असतं. आणि हे मी बऱ्याचदा आत्ता करायला लागले आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे 90% स्ट्रेस तर तिथेच आपला गायब झाला ज्या दिवशी आपण या माणसाला तू अतिशहाणा आहेस बाबा तुझंच खरं असं म्हणून आपण सोडून द्यायला लागलो. सो या गोष्टी करायला शिका. ज्यावेळेला अशा गोष्टी येतात की ज्या तुम्हाला हॅमर करतायत खूप बॅडली, तुम्हाला त्या गोष्टींचा इम्पॅक्ट तुमच्यावरती होतोय. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही एखादी एक्झाम दिली आहे, जसं मी लास्ट टाइम एक ऑडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला, मला मॅमचं उदाहरण आठवतं की रिसेंटली त्यांचं शिक्षक भरतीमध्ये सिलेक्शन झालं आणि त्या मॅम जेव्हा बोलत होत्या ना व्हॉइस चॅटवरती, आमचं ग्रुप डिस्कशन सुरू होतं आणि त्या म्हटलं की मॅम मला बोलायचं आहे, त्या इतकं रडत होता. म्हणजे मी तो ऑडिओ पण शेअर केलेला आहे, व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती मी अपलोड केलेला आणि त्यावेळेला त्या मॅमनी त्यांच्या लाईफमधले असे प्रॉब्लेम सांगितलेले आणि त्यावेळेला त्या ही गोष्ट पण मला बोलल्या होत्या की मॅम म्हणजे मी अभ्यास तर करायचे पण नंतर ज्यावेळेला माझा रिझल्ट येईना तर एक वेळ घरातले पण असं म्हणायला लागले की तू अभ्यासच नाही करत आहे, तू नक्की करतेस काय? जेव्हा की मला माहीत होतं की मी माझं 100% देऊन स्टडी करते, माझं लक्ष फक्त अभ्यासावरती आहे, पण घरातल्यांसोबत बाहेरच्यांनी पण हे बोलायला सुरुवात केली की ही मुलगी अभ्यास वगैरे काही करत नाहीये, तुम्हाला अभ्यासाच्या नावाखाली मूर्ख बनवतेय.
अँड then त्या सगळ्या गोष्टी त्यांना रिझल्टच्या दिवशी आठवत होत्या, माझ्याशी बोलताना आठवत होत्या आणि इतक्या सगळ्या गोष्टींमधून मी बाहेर आले हे त्यांना समजत होतं. सो आज तुमच्या कॅरेक्टरला डिफाईन करणारे हजारो लोक असतील, तुम्ही असेच आहात, तुम्ही तसेच आहात असे म्हणणारे खूप लोक असतील. माझ्या बाबतीत हे मी खूप वेळा एक्सपिरियन्स केले. म्हणजे मी ज्यावेळेला जॉब करत होते, जॉब करते, गव्हर्नमेंट जॉब नाही आहे म्हणून बोललं जात होतं. ज्यावेळेला मी जॉब सोडून माझा माझा उद्योग करायला लागले, अरे इतकं शिकून काय फायदा, घरात बसते. अँड ज्यावेळेला ते मला म्हणजे लाईफमध्ये चार माणसांमध्ये ज्याला आपण म्हणू शकतो की हां या माणसाने काहीतरी कमवले, ज्यावेळेला अशा ठिकाणी पाहायला लागले अरे हिने इतक्या दिवसात केलं काय आणि कसं काय हे शक्य झालं. सो लोकांची मतं ही बदलत राहतात. त्यांच्या आजच्या मतावरती तुम्ही स्वतःची व्हॅल्यू ठरवू नका. अँड then तुमची व्हॅल्यू करण्यासाठी समोरच्या माणसाची पण ती लायकी असायला पाहिजे ना, की त्याला कळावं की तुम्ही काय आहात. म्हणजे मी माझ्या घरातलं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर मी नेहमी पिल्लू आणि दीदीबद्दल बोलते. दोन लहान मुले आहेत आमच्याकडे. कदाचित अभ्यासामध्ये त्यांना तितकंसं येत नसेल याच्यापेक्षा त्यांना तसा गायडन्स मिळाला नाही ही गोष्ट मी मान्य करते. कारण 1.5 वर्षाचा मुलगा ज्यावेळेला एक अंकलिपी समोर घेऊन बसतो आणि त्याच्यातली सगळी चित्र ओळखतो, तोच मुलगा पहिलीला दुसरीला गेल्यानंतर त्याला चित्रही ओळखता येत नाही, त्याला शाळेतली प्रार्थना सांगता येत नाही. ही सिच्युएशन का होते? कारण शिक्षकांनी त्याच्याकडे लक्षही दिलं नाही. आणि दुसरा मुद्दा, जो मुलगा सहज कुठल्या म्हणजे लहानपणापासून ज्याला अशी सवय आहे की कुठलाही नवीन माणूस जरी आला तरी न घाबरता त्याच्याकडे जाणार, त्याच्यासोबत बोलणार, तो मुलगा एक मित्र पण करत नाही. म्हणजे असं काहीतरी झालं की ज्याचा इम्पॅक्ट त्याच्यावरती झाला. पण फिजिकली जर पाहिलं तर झाडाला बांधलेला जो दोरखंड असतो त्याला कुठल्याही प्रकारची गाठ जरी नसेल तरी तो दोरी तो सरळ सरसर सर वरती चढतो. गोल जो खांब असतो त्या खांबावरती तो सरसर वरती चढतो. म्हणजे ती स्ट्रेंथ त्याच्याकडे आहे. सो जर त्याच्याकडे ती फिजिकल स्ट्रेंथ आहे, मी कोण असेल किंवा कुठल्याही व्यक्तीला काय अधिकार आहे हे डिसाईड करायचं की तो हुशार आहे की नाही, तो स्ट्रॉंग आहे की नाही. आणि आपण जे लेबल लावतो ना, म्हणजे आपणही दुसऱ्यावरती लावतो ना, त्याचा त्याच्यावरती परिणाम होतो. सो दुसऱ्यांनी चिटकवलेले लेबल स्वतःवरती चिटकवून घेऊ नका. स्वतःला अशा ठिकाणी नेऊन ठेवा की तुमची किंमत करताना माणसाला हजार वेळा विचार करावा लागला पाहिजे की अरे बापरे, म्हणजे आपला आवाका तरी तेवढा आहे का की आपण या व्यक्तीची किंमत लावू शकू किंवा या गोष्टीची किंमत लावू शकू. सो त्याच्यावरती काम करा. आत्ता तुम्ही 1000 जणांनी जे काही म्हटलंय त्याच्यावरती विचार करत बसाल तर तुम्ही कुठे या हजारोंच्या गर्दीत हरवून जाल तुम्हालाही कळणार नाही. पण तुम्ही ज्यावेळेला या लोकांना निग्लेक्ट कराल आणि तुझंच खरं आहे बाबा असं म्हणून ज्यावेळेला तुम्ही तुमच्या गोष्टींवरती काम करायला लागाल, एक दिवस हीच माणसं तुमच्याकडे येतील, तू कसं काय केलंस रे, नक्की काय करता, मला एक इंटरव्ह्यू देता का? मी अशी उदाहरणं पाहिली आहेत, माझ्याकडे येतात लोक आणि हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी कधी काळी मला असं म्हटलेलं की हे तिला काय येतं तेव्हा.
हे असे लोक पाहिलेत. म्हणजे मला एक उदाहरण तर खूप चांगलं आठवतं सांगायला की एक टीचरच होते ते, मला बऱ्याचदा बऱ्याच गोष्टींमध्ये विचारायचे, कुठल्याही म्हणजे अगदी करंट अफेअर्सचा स्टडी असेल, कुठल्या सब्जेक्टचा स्टडी असेल. आणि एक किस्सा मला आठवतो की करंट अफेअर्सच्या काही नोट्स त्यांना मिळालेल्या होत्या कुठल्या तरी अकॅडमीच्या, त्यांनी त्या शेअर केल्या आणि मला विचारलं की मॅम फायनल रिव्हिजनसाठी या नोट्स मी रिवाईज करू का? म्हणजे त्यांनी त्या नोट्स शेअर केल्या आणि मला कॉलवरती विचारलं की मॅम या नोट्स मी रिवाईज करू का, या नोट्स कशात फक्त एकदा पाहून सांगा की या युजफुल आहेत का, की माझा टाईम वाया जाईल म्हणून. तर नोट्स वगैरे मी पाहिल्या आणि त्याच्यानंतर मी त्यांना रिप्लाय दिला की हां तुम्ही या रिवाईज केलं तरी चालेल म्हणून, कारण तुम्ही जर ऑलरेडी करंट अफेअर्सचा अभ्यास केला असेल तर त्या बेस्ट आहेत. But next day I think 2 ते 3 दिवसांनंतर मला लायब्ररीमधला एक विद्यार्थी येऊन सांगतो की मॅम तुम्ही सरांकडून कुठल्या नोट्स मागून घेतल्या होत्या का? मी थोडे विचारत पडले, मी म्हटलं नाही मी कुठल्या नोट्स नाही घेतल्या. तेच सर बाकी मुलांना हे सांगत होते की काय तुम्ही मॅडमचं लेक्चर पाहता, मॅडम माझ्याकडून नोट्स मागून घेतात आणि अभ्यासतात. बरं आता या गोष्टीवरती मी तिथे जाऊन सरांना बोलायचं किंवा मी मुलांना सांगत बसायचं, मला नाही इम्पॉर्टंट वाटलं ते. ठीक आहे बाबा, तुम्हाला त्याच्यात मोठेपणा वाटतोय की मॅडमनी मागून घेतला आणि त्याच्यात कमीपणा तरी कशाला मला वाटायला पाहिजे जर मी खरोखर मागून घेतलं असतील तर. जर ते एक स्टडी मटेरियल आहे आणि ते माझ्यासाठी हेल्पफुल असेल तर ते मागून घेण्यात मला कमीपणाही नाही आहे. पण तुम्हाला खोटं बोलून जर मोठं होता येत असेल, तुम्ही ते करत असाल, आरामसे करा. जे माझे स्टुडंट आहेत, जे मला चांगलं ओळखतात त्यांना माहिती आहे. आणि दुसरा मुद्दा अगेन की कोणाच्या व्हॅलिडेशनची गरजच नाही आहे. जिथे माझं चुकतंय किंवा जिथे मला इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे मी त्या गोष्टी शिकत जाईन, नो डाऊट. पण कोणीतरी आपल्या नावाचा वापर करून स्वतः मोठं होतंय म्हणून मग त्या व्यक्तीला जाऊन मग मी तिथे माझा वेळ वाया घालवणं हे मला त्यावेळी इम्पॉर्टंट नाही वाटलं आणि मी ते केलं नाही. आणि नंतर मग ऑटोमॅटिकली गोष्टी सगळ्या समोर येत जातात. सो हा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे की जरी ती व्यक्ती घरातली असेल तरीसुद्धा त्यांची मतंसुद्धा बदलतात. जे मूवीजमध्ये आपण पाहतो ना त्या गोष्टी रिअलमध्ये घडतात की तुम्हाला म्हणजे अगदी काहीच कामाचा नाही आहे, एक साधा कोळसा म्हणून किंवा दगड म्हणून फेकून दिलेला असताना तुम्ही एक दिवस तुम्ही हिरासारखे उजळून निघतात आणि मग तुमची व्हॅल्यू वेगळी असते. सो त्या दिवसाची वाट पाहायची आणि त्याच्यासाठी स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, स्वतःला नेहमी सांगा, चांगली सिच्युएशन असू देत वाईट सिच्युएशन असू देत, एक वाक्य माझ्या रूममध्ये लिहिलेलं होतं, ही वेळही निघून जाईल. हा टाईम जो आहे ना हा परमनंट नाही आहे.
ठीक आहे, आज जो स्ट्रगल आहे तो परमनंट नाही आहे, आज जे तुमच्याबद्दलचं मत आहे ते परमनंट नाही आहे, आज तुम्ही ज्या टेन्शनमध्ये आहात ते टेन्शन परमनंट नाही आहे, आज तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये आहात ती सिच्युएशन परमनंट नाही आहे. Nothing is permanent. आपण स्वतःच या जगात परमनंट नाही आहोत, मग तुम्ही या टेन्शन्सचं काय घेऊन बसलात? मी लास्ट टाइम तुम्हाला उदाहरण दिलं ना एका भैयाचं की म्हणजे 2013-14 पासून भरती करतोय, 2024 झालं तरी माझं म्हणजे काहीच नाही झालं आणि मी फक्त सोडू कसं, बाहेर कसं पडू, लोकं काय म्हणतील म्हणून मी बाहेर पडत नाहीये. बट एका पॉईंटला लक्षात आलं की आता आपली इंजुरी इतकी खराब आहे, आपला पाय इतका म्हणजे बाद झालाय की आपण रनिंग नाहीच करू शकत आणि आपण पोलीस भरती नाहीच करू शकत. नाईलाज म्हणून दुसरं काहीतरी जॉईन केलं, 6 महिन्यात तिकडे परमनंट होतात आणि एक बेस्ट लाईफ जगतात. आणि हा विचार येतो की अरे हे मी आधी का नाही केलं, म्हणजे तो रिग्रेट जो आहे की यार मी इतकी वर्ष घालवली, इतक्या वर्षात मी फक्त माझा पैसा, एनर्जी, वेळ सगळं काही वाया घालवलं आणि आत्ता जे मी करतोय याने मला एक बेटर लाईफ मिळते. बट हां, जे आत्ता मी करतोय ते मी प्रॉपरली करेन. अँड then जे लोक असं म्हणतील याची भीती वाटायची की अरे तू इतकी वर्ष गेली ना आता का सोडून दिलं, तेच लोक भेटतात आणि म्हणतात अरे तुझा निर्णय योग्य होता, बरं झालं तू याच्यातून बाहेर पडलं. आणि मग स्वतःलाच सरप्राईज व्हायला होतं की असं कसं काय लोक बदलतात, असं कसं काय त्यांचं मत बदलतं. लोकांचं मत बदलतं कारण ते मत आहे, ते बदलणार आणि ते लोक आहेत, ते बदलणार. तुम्हाला तुमच्या गोष्टींवरती काम करता आलं पाहिजे. अँड अगेन मी सांगते की जरी हे सगळ्या मी ज्या गोष्टी लोकांच्याबद्दल बोलले या गोष्टी तुमच्या फॅमिलीतून जरी घडत असतील, तुमच्या फॅमिली मेंबरचं मतसुद्धा तुमच्याबद्दल बदलणार आहे. जरी आत्ता एखादी व्यक्ती तुमचा रागराग करत असेल, चिडचिड करत असेल, बऱ्याचदा असंही असतं की समोरच्या माणसाला त्यातलं नॉलेज नसतं. म्हणजे मी असे लोक पाहिलेत, शिक्षण जास्त नाही आहे, माहिती नाही आहे UPSC काय आहे, MPSC काय आहे, स्टडी काय आहे, कसा करावा लागतो, याच्यातून जाणं काय आहे, नाही कुठली तरी एक न्यूज वाचली आणि आलेत आणि पोरांना जाम टेन्शन दिले, लेक्चरवर लेक्चर झाडतायत आणि तुम्ही काय करता, अरे 10वीच्या पोराला तुम्ही हे सांगताय की कोणतरी UPSC first अटेम्प्टमध्ये क्रॅक करतोय, कोणतरी MPSC first अटेम्प्टमध्ये क्रॅक करतोय, तुम्ही त्याला सांगताय that is fine, तुम्ही त्याला म्हणताय की तू असं काहीतरी कर, त्याच्यासाठी अभ्यास कर, ठीक आहे, पण त्याची आत्ता 10वीची परीक्षा झाली आहे आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणताय की तुझा जगाचा इतिहास वाचून झाला की नाही, तर पोरांनी करायचं काय? सो हे जे काही टॉर्चर, या गोष्टी घडतात, या गोष्टी रिअलमध्ये घडतात, आजूबाजूला घडतात, खूप ठिकाणी पाहते मी, या तुमच्या बाबतीत घडत असतील तर इथे तुम्ही स्ट्रॉंग होणं जास्त गरजेचं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ होता की इथे ज्यावेळेला आपण सिच्युएशन नाही बदलू शकत आहे, समोरच्या व्यक्तीला नाही बदलू शकत आहे ना, त्या व्यक्तीसोबतचा आपला व्यवहार, आपण कसं वागतोय, त्या व्यक्तीला आपण कसं घेतोय, त्या व्यक्तीबद्दल आपण काय विचार करतो आणि आपण कसं रिॲक्ट होतोय, याच्यामध्ये आपण बदल घडवून आणणं गरजेचं आहे. अदरवाईज फक्त आणि फक्त तुमचा लॉस आहे.
फक्त आणि फक्त म्हणजे मेंटल इमोशनल लॉस नाही आहे, प्रत्येक गोष्ट म्हणजे फिजिकली पण तुम्ही ड्रेन होत जाणार आहात याच्यात, कारण आपलं शरीर पण साथ देत नाही जेव्हा आपला मेंदू आपली साथ द्यायची सोडून देतो. म्हणून या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला वाचवा आणि त्याच्यासाठी स्वतःवरती काम करा. एक दिवस तुम्ही यशस्वी होणार आहे. तुम्ही आत्ता जे क्षेत्र निवडले कदाचित तुम्ही त्याच्यात यशस्वी होणार नाही, पण तुम्ही कदाचित क्षेत्र बदलल्यानंतर एवढं मोठं यश संपादन कराल की जे तुम्हाला स्वतःलाच आश्चर्यचकित करेल की अरे मला तर हे करायचं नव्हतं, मी एक म्हणजे ऑप्शन म्हणून केलं आणि मी याच्यात काहीतरी वेगळंच करून दाखवलं. तुम्ही सुद्धा स्वतःकडे आश्चर्याने पाहत असाल त्या दिवशी, मग बाकी लोकांचं काय? सो आत्ता या सिच्युएशनमध्ये स्वतःसोबत राहा, स्वतःला तुम्ही किती बेस्ट आहात हे समजून सांगा, जिथे तुम्ही खरंच कमी आहात त्या गोष्टींवरती काम करा, ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न करा अँड then हिऱ्यासारखे चमकून निघा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल, ॲटलिस्ट थोडंफार रिलॅक्स फील झालं असेल, नक्की काय करायचं हे तुम्हाला समजलं असेल, बाहेर कसं पडायचं याच्यातून याचा एक मार्ग तुम्हाला दिसत असेल. जर पटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही अशा लोकांना आता फेस करत असाल तर डेफिनेटली तुमचं मन मोकळं करण्यासाठी कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही तिथे तुमचं मत व्यक्त करू शकता, तुमचं मन मोकळं करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर या प्लॅटफॉर्मवरती या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.